सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माणगाव फाटा येथे झालेल्या अपघातात एक ठार. माणगाव फाटा येथे हॉटेल सुकून समोर झालेल्या अपघातात एक ठार. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की माणगाव तालुका हातकणंगले येथील एका खाजगी ॲक्युप्रेशर केंद्रामधून उपचार घेऊन वसंतराव भाऊराव साहेब हुगे वय 75, गणेशनगर शिरोळ हे आपल्या पत्नीसह घरी निघाले होते. दरम्यान माणगाव फाटा येथे आल्यानंतर रस्ता पास करत असताना हुगे यांना रस्त्याचा अंदाज आला नाही. याचवेळी कोल्हापूरहून इचलकरंजीकडे जाणारी खाजगी बस क्रमांक MH 09 FL 0456 याने जोराची धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले होते. घटनास्थळी तात्काळ सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच पती उमेश जोग यांनी धाव घेत रुग्णवाहिकेला पाचारण करत तात्काळ मदत कार्य सुरू केलं. माणगाव येथील उपसरपंच पती उमेश जोग, ग्रामपंचायत कर्मचारी राहुल पाटील यांनी जखमीला तात्काळ इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस स्टेशनला झाली आहे. कोल्हापूर इचलकरंजी मार्गावरील माणगाव फाटा येथे वारंवार अपघात होत आहेत. हे निदर्शनास येताच सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत या मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.